बदलापूर शहरात वाहनधारकांसाठी आनंदाची बातमी. श्री गणेश वॉशिंग सेंटर या ठिकाणी मोटारसायकल, कारसह सर्व प्रकारच्या वाहनांची धुलाई व स्वच्छता उत्कृष्ट पद्धतीने केली जाते. येथे खालील सेवा उपलब्ध आहेत: Water and shampoo wash, vacuum under cleaning, dashboard cleaning, under car body wash. वाहनधारकांच्या सोयीसाठी दर्जेदार व परवडणाऱ्या दरात सेवा दिली जाते. वाहन स्वच्छतेसाठी बदलापूरकरांसाठी एकदा तरी येथे भेट देऊन सेवा अनुभवावी असे आवाहन करण्यात आले आहे. Bike wash centre. Bike wash साठ रुपये, बाईक शॅम्पू वॉश शंभर रुपये, बाईक डिझेल वॉश एकशे सत्तर रुपये, वॉटर वॉश फक्त शंभर रुपये, car water plus vacuum wash दीडशे रुपये, car shampoo wash plus vacuum तीनशे रुपये, कार अंडर वॉटर वॉश दीडशे रुपये, कार डिझेल वॉश दोनशे रुपये, आउट शॅम्पू वॉश दोनशे रुपये. संपर्क क्रमांक आहे seven four two eight eight four zero nine six four. दुसरा नंबर आहे seven nine double seven three six five seven one nine. पत्ता वालिवली टेकरी, बारवी डॅम रोड, सनराईज स्कूल, बदलापूर पश्चिम.
बदलापूरकरांनो, तुम्ही पण पावसाळ्यात बाईक किंवा कार वॉश करायचा विचार करत आहात का? तर श्री गणेश वॉशिंग सेंटर तुमच्यासाठी घेऊन आलंय खूप काही. खरं तर जर आपण पाहिलं तर आज श्री गणेश वॉशिंग सेंटरचं उद्घाटन जे आहे ते झालेलं आहे. अनेक युवा जेव्हा व्यावसायिक क्षेत्रामध्ये येतो तेव्हा त्याची संकल्पना काय असते आणि नेमकं काय नेमकं बदलापूरकरांसाठी येणाऱ्या काळामध्ये असणार आहे, याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत स्वतः मालक असणार आहेत मानव. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात. काय सांगशील, एक युवा एका नवीन क्षेत्रामध्ये उतरलायस, काय सांगशील, संकल्पना नेमकं कशी होती?
तर आता आपण बघतो मार्केटमध्ये गाड्यांचा क्रेज खूप वाढलेला आहे, त्यामुळे गाड्या शाईन वगैरे झाली पाहिजे आपली. त्यामुळे मी एक विचार केला की म्हणजे आपण गाड्यांचं चालू करूया की अं, गाड्या आपण म्हणजे तरुणांना आपण हे करूया, अं, गाड्या वगैरे आपण धुवायला चालू करूया. त्यामुळे मी एक नवीन विचार केला आणि मग त्याच्यावर स्टार्टअप केला.
नक्कीच. अं, काय सांगशील की काय नेमकी ऑफर आपण ठेवणार आहे येणाऱ्या काळामध्ये आणि बदलापूरकरांसाठी काय नवीन पाहायला मिळणार आहे?
ऑफर आता आपण लवकरच ठेवणार आहे गणपतीमध्ये, तर ते आपण अं, सांगणार आहेत आपण अं, म्हणजे ऑनलाईन टाकणार आहेत आपण, ते सांगणार.
ऑनलाईन नक्कीच. आणि संपर्क क्रमांक काय आहे किंवा ऍड्रेस काय आहे, ज्या लोकां जे लोक इच्छुक आहेत, ज्यांना आपल्या गाड्या वॉश करायच्या असतील अं, त्यांसाठी आपला संपर्क क्रमांक काय आहे?
अं, माझा mobile number triple seven six zero double eight six nine eight. Address असणार आहे वालिवली टेकडी, आपल्या सनराईज शाळेच्या समोरच लेफ्ट साईडलाच आपला आहे.
बाबा, तुम्ही काय सांगाल, एक नवीन संकल्पना घेऊन तुम्ही बदलापूर शहरात पुन्हा एकदा एक छानसा असा उपक्रम राबवलाय, कशा प्रकारे काय नेमकं तुम्ही यामध्ये साध्य करू इच्छिता?
बदलापूरमध्ये जिकडे तिकडे भरपूर ठिकाणी बिल्डिंग वगैरे म्हणजे कॉम्प्लेक्स वगैरे तयार झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी काही उपलब्ध असं सर्व्हिस सेंटर नाही आहे. तर काही ठिकाणी आपण अं, आमच्या ह्याच्या आमच्या हेतूप्रमाणे लोकांना म्हणजे जवळ असं पडेल म्हणून आम्ही एक श्री गणेश मोटर वॉशिंग सेंटर आम्ही चालू केलेलं आहे. आणि ते पण आम्ही योग्य दरामध्ये आमच्या पुढच्या आम्ही योग्य दरामध्ये गणपतीपर्यंत आम्ही व्यवस्थित त्यांना लावून देऊ गिऱ्हाईकांना.
अ, एकंदरीतच आपण पाहू शकतो की श्री गणेश वॉशिंग सेंटर या ठिकाणी सर्व प्रकारच्या गाड्या असतील, two wheeler, four wheeler, auto, त्या वॉश केल्या जातील. सोबतच वॉटर आणि शॅम्पू वॉश असेल, व्हॅक्युम अंडर क्लिनिंग असेल, डॅशबोर्ड क्लिनिंग असेल, अंडर कार बॉडी वॉश असेल. आपण पाहतो पावसाळ्यामध्ये अ, स- सगळीकडे चिखल पाहायला मिळतो आणि त्यामुळे गाड्या कुठेतरी खराब होतात, गाड्यांवरती डस्ट लागते आणि त्या गाड्या चमकवण्याचं काम जे आहे ते श्री गणेश वॉशिंग सेंटर आपल्याला पाहायला मिळते. खरं तर श्री गणेश आपण नाव पाहिलं तर बदलापूर शहरात पाहायला मिळतं. या अगोदर देखील त्यांचं नाव जे आहे मोटर्स असेल, इतर क्षेत्रामध्ये देखील पाहायला मिळतं. एक नवीन संकल्पना घेऊन आता पुन्हा एकदा श्री गणेश वॉशिंग सेंटर जे आहे बदलापूरकरांच्या सेवेसाठी रुजू झालंय. संपर्क क्रमांक खाली दिलेला आहे, आजच संपर्क करा आणि आपल्या जुन्या गाड्यांना नवीन करा. व्हिडिओ जर्नलिस्ट मोनिका सोबत मी अनिकेत, Thalak varta, बदलापूर.